नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे. आज मी बीडच्या ओ पी डीला आहे आणि बीडच्या फॉलोअपपैकी आज आपण अ, सुरेश मकर यांचा फॉलोअप घेतोय. त्यांना मणक्याचा त्रास होता आणि नसाचा त्रास होता ना, तर आता तुम्ही एक महिन्यानंतर माझ्याकडे आले ना, कसं वाटतंय आता?
नस नस. हं. हा. बरं वाटतं.
बरं वाटतं ना? किती टक्के बरं वाटतं साधारण?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
एकाच महिन्यामध्ये ना?
हा.
आणि याच्या अगोदर
याच्या अगोदर चालू होतं फणका.
जास्त दुखायचं ना?
जास्त दुखायचं.
बरेच दवाखाने तुम्ही दाखवलेले होते.
हो, बरेच दाखवले.
बरं बरं. सुधारणा वाटते आता?
हा, सुधारणा वाटते.
काय काय कमी वाटतं त्याच्यामध्ये? खुब्यात दुखायचं ते कमी आहे का?
खोब्यात खोब्यात दुखायचं ते कमी झालं आणि फक्त पिंढरीमध्ये मुंग्या चालू आहे सध्या थोड्या थोड्या.
हां. मुंग्या मुंग्या बरं, मुंग्या येतात आणि खाली वाकायला अं, थोडंसं बरं वाटायचं, पण आता आणि चालल्यानंतर त्रास वाढायचा.
पहिल्यासारख्या नाहीत, कमी झाल्या ते बी. वाढायचा पहिले, आता कमी वाटतं.
हां, आता थोडाफार कमी वाटतो. ठीक आहे. तसं असं मित्रांनो, म्हणजे ज्यांना ऑपरेशनची वेळ आलेली असते, परंतु होमिओपॅथिक मेडिसिन चालू केल्यानंतर मात्र त्यामध्ये सुधारणा होताना दिसते.
हम्म.
नक्कीच नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या व्हॉट्सअप नंबरचा आपण मला संपर्क करण्यासाठी वापर करावा, जेणेकरून आपण होमिओपॅथिक उपचाराने बरे व्हाल. धन्यवाद.